काय रे तनिषा, हे इतिहासाचं भाषण नको वाटतं. काय उपयोग आता या राजेमहाराजांच्या गोष्टींचा?
तुला एक गोष्ट सांगते. छत्रपती शिवाजी महाराजांचे एक मावळे होते, कन्होजी. सिंहगडाची लढाई जिंकून थकलेला तो महाराजांसमोर उभा राहिला. महाराज विचारतात, कन्होजी, तुला काय हवे आहे? कन्होजी म्हणतो, महाराज, रोज सकाळी मी एकच वाक्य मनात म्हणतो. शाहसूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. ही राज्यमुद्रा म्हणजे आमचं स्वप्न आहे. त्यासाठी आमचं रक्तही थोडं आहे. तनिषा थांबते आणि शुभमकडे पाहते. आपण आज टी शर्ट घालतो, मोबाईल वापरतो. पण हे सगळं त्या मावळ्यांच्या त्यागामुळेच आहे. त्यांचं स्वराज्य आज आपली मोकळीक आहे. एवढं लक्षात ठेव.
झाला. डोळे थोडे पाणावले.